तुमची मुलं काय बघतात? नाही, हा प्रश्न असा डायरेक्टली नाही विचारायला पाहिजे. तुम्ही जेव्हा तुमच्या मुलाच्या हातामध्ये मोबाईल देता तेव्हा ते काय बघतात असा एक पूर्ण प्रश्न विचारल्यावर कळतं की आपल्याला कुठल्या विषयावर बोलायचंय. तर काय होतं, बऱ्याचदा नेहमीच आपण आपल्या मुलांवर विश्वास ठेवतो, कारण आपल्याला वाटतं की ते खूप आज्ञाधारक आहेत. मुलं आज्ञाधारक असतात, पण जास्त आज्ञाधारक असण्याचं काय लॉस असतो, त्याचे काय दुष्परिणाम असतात, ह्याच्यावर आपण कधीतरी सविस्तर भेटून बोलूयात. मुद्दा आहे की सहज मी आत्ता रील्स बघत होतो. काय आहे की हातात एकदा मोबाईल आला की आपल्याला स्क्रोलिंगची खूप सवय लागते. आपल्याला 3 सेकंदाच्या वर, 4 सेकंदाच्या वर काही बघायचंच नसतं. सतत आपल्या स्क्रीनवर बोटं घासत राहायची, घासत राहायची. आणि हेच आपली मुलं देखील आपल्या बाजूला कुठेतरी कोपऱ्यात बसून तेच करतात. अगदी तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं वय 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष जरी असलं तरी त्यांचं हे स्क्रोलिंग चालू आहे. जर तुम्ही, आणि ह्याचं कौतुक वाटतं हा, म्हणजे पालक म्हणून भयंकर कौतुक, आमच्या मुलाला किती मस्त स्क्रोलिंग करता येतं किंवा यूट्यूबवर गाणं कसं सर्च करायचं हे माहिती झालं की आपल्याला खूप कौतुक वाटतं. ठीक आहे, मुलं ह्या टेक्नॉलॉजीमध्ये जन्माला आली त्याच्यामुळं त्यांना हे एक्सपोजर मिळणारच आहे. पण आपण आणखी काही एक्सपोजर्सबद्दल बोलूयात, जे बोलणं मला खूप महत्त्वाचं वाटतं. मी प्रश्न विचारला की तुमची मुलं काय बघतात. मी सहज आत्ता रील्स बघत होतो, तसा नेहमी बघत नाही, पण एक आई आणि तिचा मुलगा रील्स फेमस आहेत. काय सन अँड मॉम असे काहीतरी चॅनल आहे आणि ते दोघं जण रील्स बनवतात. आता आईनं मुलानं रील्स बनवण्यात काही वाईट नाहीये, पण ते कशा पद्धतीनं बनवतात ते खूप वाईट आहे. तो आईला मिठी मारतोय, ओठांवर किस करतोय आणि आई सुद्धा क्लीवेजेस दाखवते, कमी कपडे घालून हे करते. आता आपल्या मुलांनी हे बघितल्याच्या नंतर त्यांनी काय ह्यातून शिकायचं हा एक मुद्दा असतो. म्हणजे आई ही आपली आयटम असते किंवा आई ही माल असते, हे शिकवणं चालू आहे का इंस्टाग्रामवरून किंवा रील्समधून? हा प्रश्न आपल्याला कधीच पडत नाही. कारण आंबट शौकीन असलेल्या समाजामध्ये असं सर्रासपणे चालू असतं. म्हणजे कमी कपड्यांवरचे व्हिडिओ, म्हणजे आपल्याकडे पॉर्न साईट बॅन करून टाकल्यात असं म्हटलं जातं, पण तसं नाहीये. पण सॉफ्ट पॉर्न सध्या आपल्याला रील्सच्या मार्फत पुरवला जातो. टीव्हीवर कंडोमची ॲड आल्याच्या नंतर चॅनल बदलणारे आपण.
मुलांच्या हातामध्ये सहज मोबाईल देतोय आणि सहज त्यांच्या पुढे हे सगळं उपलब्ध होतंय. या गोष्टीवर आपण काय करणार आहोत याच्यावर कधी आपण चर्चा केली आहे का? शाळेमध्ये सेक्स एज्युकेशन हा विषय असावा की नसावा यावर काही वर्षांपूर्वी डिबेट झाली होती. तेव्हा सगळ्या पालकांनी विरोध केला, नाही म्हणे आमच्या मुलांवर वाईट संस्कार होतील जर असं शाळेमधून शिकवायला लागले तर. पण मग ज्यावेळेस आता तुम्ही सर्रासपणे अशा गोष्टी मुलांच्या हातामध्ये देता त्यावेळेस काय, हे खूप असं जनरल करून टाकलंय, म्हणजे कॅज्युअल झालंय. म्हणजे एखादी उघडी नागडी पोरगी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर नाचते आणि आपला मुलगा त्याला बघतोय, हे फार सर्रास झालंय. फार फार तर तुम्ही अशा सिच्युएशनमध्ये त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून घेऊ शकता, पण नंतर तोच व्हिडिओ एकांतात जाऊन तुम्ही बघितला तर मग काय करायचं त्या पोरानं? हा, म्हणजे आम्ही बघितलं तर वाईट आणि आमच्या पप्पांनी बघितलं तर ते छान, असं त्याचं मत झालं तर मग तुम्ही काय करणार? <laughs> जोक्स पार्ट, पण हा मुद्दा सिरियस आहे जरासा. कारण काय आहे की ज्या वयात ज्या गोष्टीचं एक्सपोजर त्याला मिळणं गरजेचं आहे ते मिळतंय का याच्यावर आपण कधीच लक्ष देत नाही. पण आमचा मुलगा रडतोय किंवा आमची मुलगी रडतीये, तिनं शांत व्हायला पाहिजे, आमच्यात तेच टॅलेंटच नाहीये, त्यांना शांत कसं करायचं? पालक म्हणून मुलांसोबत बोलण्यासाठी जे स्किल आवश्यक असतं किंवा जी माहिती नॉलेज आवश्यक असतं ते आमच्याकडे नाहीये का? आम्ही घेतलंच नाही ते, आम्हाला त्याची गरज वाटत नाही. कारण लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं आहेत हे आपल्याला माहिती आहे, म्हणून त्या फुलांसोबत संवाद साधण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांना गोष्टी वाचून दाखवता येतात, त्यांच्यासोबत गप्पा मारता येतात. या गोष्टीवर आपला पालक म्हणून विश्वासच नाहीये. म्हणून मग आपला एका गोष्टीवर विश्वास आहे, अरे मोबाईल दिलाय ना हातामध्ये, शांत होतात मुलं, काही टेन्शन राहत नाही. पण भविष्याच्या दृष्टीनं त्यांच्यावर किती विपरीत परिणाम होतोय याच्याकडे आपलं कधी लक्षच जात नाही. आणि मग कधीतरी अचानक आपल्याला कळतं की मोठं झाल्यावर आपली पोरगी असं असं करताना दिसतं, आढळली, असं तसं तसं करताना. आता हे असं असं तसं तसं मध्ये तुम्ही रिकाम्या जागा भरा, तुम्हाला जे शब्द योग्य वाटतात ते. आणि मग असं म्हणतो, अरे आम्ही तर आमच्या मुलांवर खूप चांगले संस्कार केले, असं कसं काय झालं त्याच्यासोबत? तो असा नव्हताच, ती अशी नव्हतीच, ती तर फार सभ्य होती. तर त्याची बीजं ना इथंच आहेत की आपण त्यांना काय प्रोव्हाइड करतो. मूल तुमचं आता लहान आहे, त्याला आता समजतंय नाही समजतंय याच्या पलीकडच्या सगळी गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. पण तुम्ही त्याच्यासोबत संवाद साधता का? तुम्ही त्याच्यासोबत बोलता का? तुम्ही त्याच्यासोबत तिच्यासोबत खेळता का? मन रमवता का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आम्हाला मूल पाहिजे, आम्हाला मूल पाहिजे, वंशाचा दिवा पाहिजे, आणि काय करायचं ते दिव्याचं?
तुम्ही जर त्या दिव्यात तेलच ओतणार नसाल, त्याची वात बदलणारच नसाल, तर काय फायदा त्या दिव्याचा? आता वात बदलणं आणि तेल बदलणं म्हणजे काय हे मी सांगायची गरज नाही. प्रत्येक ठिकाणी तिथल्या भौगोलिक परिस्थितीनुसार, तिथल्या वातावरणानुसार, आजूबाजूच्या कम्युनिटीनुसार मुलांना एक्सपोजर मिळत असतं. असं म्हटलं जातं की फार सभ्य सोसायटीमध्ये गेलं की मुलं सभ्य होतात किंवा झोपडपट्टीमध्ये राहणारे मुलं हे टुकारच असतात, असा एक समज आहे आपल्याकडं. तर त्या त्या ठिकाणी त्या त्या गोष्टी बघून मुलं शिकत असतात. ह्या गोष्टीवर तर आपला विश्वास आहेच की नाही? म्हणजे जसं वाईट बातम्या बघितल्याच्या नंतर किंवा वाईट जाहिराती बघितल्याच्या नंतर मुलं वाईट करतील, बघतील किंवा होतील, असा विश्वास तर आहे की नाही आपला? मग ह्या बाबतीत आपले ते निकष कुठं जातात ज्यावेळेस आपण त्यांच्या हातामध्ये मोबाईल देतो? मग आपल्याला त्यावेळेस अशी गोष्ट का नाही सुचत की अरे मोबाईलपेक्षा आपण तिला पुस्तक देऊन बघूयात, पुस्तक वाचून दाखवूयात, एखादी गोष्ट सांगून बघूयात. का गोष्ट सांगण्याचा ठेका फक्त आजीनच घ्यायचा असतो? आज्या पण कमी झाल्यात आता, घरातल्या नाही येत आता. आजीलाही मोबाईल लागतो स्क्रोलिंग करायला, त्याच्यामुळं त्यांच्याकडूनही ती अपेक्षा नाहीच आहे. पण ठेवू शकतो आपण, होऊ शकतो आपण, करू शकतो. तर अशी गोष्ट आहे, मुलांना एक्सपोजर कुठल्या गोष्टीचं द्यायचं हे आज आपण ठरवणं काळाची गरज आहे. उद्या तुम्ही शिक्षकांवर खडे फोडू शकत नाहीत किंवा मुलगा वाईट निघाला म्हणून त्याच्या मित्रावर खडे फोडू शकत नाहीत. ही सगळी जबाबदारी आपल्याला पालक म्हणून घ्यावी लागणार आहे. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजानं मुलांना काय वातावरण दिलंय हे बघणं खूप गरजेचं आहे. नाहीतर हजारो हजारो लाखो लाखो रुपये शाळेमध्ये, ट्युशन्समध्ये खर्च करायचे आणि घरी आल्यावर त्याला 4-4 घंटे मोबाईलच बघायला लावायचं. This is not fair. त्यामुळे कुठेतरी आपली सतसत विवेक बुद्धी जागी करून आपण राहिलं पाहिजे आणि मुलांसोबत संवाद साधला पाहिजे. तर असेच नवनवीन विषय घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला कुठल्या विषयावर बोलायला आवडेल, म्हणजे असं एकतर्फी बोलणं नाही झालं पाहिजे की मीच बोलतोय आणि तुम्ही सुद्धा मला प्रश्न विचारा, आपण तिथेही बोलूयात. तुर्तास मी थांबतो. धन्यवाद.